Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व्हाईट हाऊस कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या थाटात व उत्साहात साजरी करण्यात आली. मार्ग फाउंडेशनच्या टीमने प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर प्रत्येक शाखेने आपापल्या शाखेत प्रतिमा पूजन करून मिठाई वाटप केले. नंतर व्हाईट हाऊस येथे मार्ग फाउंडेशनचे सर्व समन्वयक, शाखा प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते इत्यादीच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन झाले. यावेळी सुरेश लोंढे, OSD, उद्योग विभाग, मंत्रालय, महाराष्ट्र शासन हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी लोंढे यांनी प्रशासनाच्या व मंत्रालयाच्या माध्यमातून आणि मार्ग फाउंडेशनच्या सहकार्यातून तरुण तरुणींना, सोलापूरकरांना औद्योगिक रोजगार, व्यवसायाबाबत योग्य मार्गदर्शन आणि दिशा देण्याचे आश्वासन दिले. मार्ग फाउंडेशनचा मार्गदूत पुरस्कार विविध क्षेत्रातील महिलांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यात उषा कसबे व्यवसाय, वैशाली देशपांडे समाजसेवा, अश्विनी सुपाते समतादूत समाज कल्याण, कविता भालेराव समाजसेवक, अमृता धायगुडे आशा वर्कर सेवा, शहनवाज मुजावर आशा वर्कर सेवा इत्यादी पुरस्कार्थीचा समावेश होता. यावेळी मार्ग फाउंडेशनचे समन्वयक संतोष राठोड, अमोल कांबळे, अविनाश इंगळे, आसिफ यत्नाळ, रोहित पवार, दिलीप पवार, महिला विंग प्रमुख श्रद्धा गायकवाड आणि मीडिया प्रमुख सुनील जाधव इत्यादीचा अनमोल सहभाग होता.